करमाळा तालुक्यातील पोंदवडी गावातील रुपाली साळवी यांनी आपल्या त्याग आणि प्रेमाने खऱ्या अर्थाने आधुनिक सावित्रीचे उदाहरण घालून दिले. त्यांचे पती संजय साळवे यांच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना फार काळ जगणे कठीण असल्याचे सांगितले. या धक्क्यानंतरही रुपाली यांनी धैर्य न हारता पतीसाठी स्वतःची किडनी दान करण्याचा निर्णय घेतला. सासर आणि माहेर अशा दोन्हीकडून तीव्र विरोध झाला. लेकरांचा विचार करण्याचा देखील सल्ला देण्यात आला, तरीही आपल्या निर्णयावर ठाम राहिल्या. महेश चिवटे यांच्या प्रयत्नातून आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली साळवे यांना योग्य उपचार मिळाले. अखेर रुपाली यांनी किडनी दान करून आपल्या पतीला नवजीवन दिले. त्यांच्या या त्यागामुळे आज साळवे दाम्पत्य सुखरूप असून संपूर्ण गाव त्यांच्या प्रेमाने भावूक झाले. रुपाली साळवी यांनी दाखवून दिले की खरी सावित्री आजही जिवंत आहे, जिच्या प्रेमात निस्सीम त्याग, निष्ठा आणि धैर्य दडलेले आहे. त्या खऱ्या अर्थाने आजच्या युगातील आधुनिक सावित्री ठरल्या आहेत.